नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल pimpri चिंचवडमध्ये आमदार ShashikantShinde आणि प्रदेश सरचिटणीस आणि फ्रंटल सेलचे प्रभारी आमदार RohitPawar यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पक्षवाढीबाबत आणि पक्षाच्या आगामी वाटचालीबाबत कार्यक्रमात चर्चा झाली. यावेळी पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे, कार्याध्यक्ष रविकांत वरपे, सुलक्षणा शिलवंत यांच्यासह माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. हिंजवडी IT park परिसरात होणाऱ्या गंभीर वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात उच्चस्तरीय बैठक झाली होती. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आवश्यक त्या उपाययोजना राबवण्याचे आदेश संबंधित प्रशासनाला दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंजवडी परिसराचा दुसरा पाहणी दौरा नुकताच पार पडलाय. या दौऱ्यात वाहतूक कोंडी होणारी प्रमुख ठिकाणं पाहणी करून स्थानिक नागरिकांच्या सहभागाने योग्य उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आलेत. भारताच्या तंत्रज्ञान क्रांतीमध्ये एकही युवक मागे राहू नये यासाठी pimpri Chinchwad महापालिका वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, असं प्रतिपादन आयुक्त आणि प्रशासक ShekharSingh यांनी केलंय. लाईट हाऊस कम्युनिटीज फाउंडेशनने आयोजित केलेल्या भविष्यकालीन तंत्रज्ञानातील आवश्यक संधी या परिसंवादात ते बोलत होते. Chinchwadgaon ऐतिहासिक क्रांतीवीर चापेकर स्मारक आता नव्या स्वरूपात नागरिकांसमोर येणार आहे. pimpri Chinchwad महापालिका आणि क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने या स्मारकाचा पुनर्विकास करण्यात आला असून क्रांतीवीर चापेकर भारतीय वारसा दर्शन संस्थान या नावाने स्वतंत्र कंपनी स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. या संस्थेच्या व्यवस्थापनासाठी महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली 12 जणांचे संचालक मंडळ निश्चित करण्यात आलंय. पवना धरणात सध्या 83.16% पाणीसाठा असून पाणलोट क्षेत्रात सतत पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता पवना धरणाच्या सांडव्यातून पवना नदी पात्रात 1400 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. याबाबत खडकवासला पाटबंधारे विभागाच्या पवना धरण पूर नियंत्रण कक्षाने अधिकृत सूचना जारी केली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा PimpriChinchwad न्यूज.